नमस्कार, लोक महाराष्ट्र बातमीपत्रात आपले स्वागत आहे. आपण पाहत आहात लोक महाराष्ट्र माझा. पहा पुढील बातम्या.
परभणी येथील विविध घटनेच्या निषेधार्थ आंबेडकरी जनतेचा वाशिम जिल्हाधिकारी कार्यालयावर धडकला मोर्चा. पहा संपादक बळीराम बोडके सह दीपक मोरे यांचा रिपोर्ट.
नाम रहेगा. सोमनाथ सूर्यवंशी अमर रहे, अमर रहे, अमर रहे. सोमनाथ सूर्यवंशी अमर रहे.
परभणी येथे घडलेली संविधान अपमानाची घटना, पोलिसांनी आंबेडकरी अनुयायाविरुद्ध केलेले कोम्बिंग ऑपरेशन आणि भीमसैनिक सोमनाथ सूर्यवंशीचा मृत्यू अशा विविध घटनेच्या निषेधार्थ काल दुपारी आंबेडकरी अनुयायी व अनुसूचित जाती जमातीच्या नागरिकांनी वाशिम जिल्हाधिकारी कार्यालयावर काढला मोर्चा. याबाबत सविस्तर वृत्त असे की, परभणी येथे डिसेंबर 10 रोजी एका समाजकंटकाने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याजवळ असलेल्या संविधानाच्या प्रतीची मोडतोड केली. याच्या निषेधार्थ डिसेंबर 11 रोजी आंबेडकरी जनतेच्या वतीने निघालेल्या मोर्चाला हिंसक वळण लागून दगडफेक झाली. या अनुषंगाने परभणी पोलिसांनी शहरातील आंबेडकरी वसाहतीमध्ये कोबिंग ऑपरेशन राबविले, ज्यात निष्पाप आंबेडकरी अनुयायावर पोलिसांनी अथ्य अत्याचार केले. या अनुषंगाने परभणी पोलिसांनी शहरातील आंबेडकरी वसाहतीमध्ये कोबिंग ऑपरेशन राबविले, ज्यात निष्पाप आंबेडकरी अनुयायावर पोलिसांनी अथ्य अत्याचार केले. यामध्ये पुणे येथे विधी महाविद्यालयात शिकणारा विद्यार्थी सोमनाथ सूर्यवंशी हा पोलिसांच्या मारहाणीला बळी ठरला. तसेच परभणी येथील ज्येष्ठ आंबेडकरवादी नेते विजय वाकोडे यांचा हृदयविकाराच्या झटक्याने मृत्यू झाला. याच्या निषेधार्थ वाशिम येथील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौक येथून जिल्ह्यातील आंबेडकरी अनुयायांनी प्रशासनाच्या निषेधार्थ यावेळी जिल्हाधिकारी कार्यालयाच्या मुख्य प्रवेशद्वारावर काँग्रेसचे ॲडव्होकेट PP Ambure, रिपाचे जिल्हाध्यक्ष दौलत हिवराळे, रिपाईचे जिल्हाध्यक्ष तेजराव वानखेडे, गोवर्धन चोतमल, गोपाळराव आटोटे गुरुजी यांनी या मोर्चा मागची भूमिका स्पष्ट केली. त्यानंतर शिष्टमंडळाने निवासी उपजिल्हाधिकारी विश्वनाथ घुगे यांना आपल्या विविध मागण्याचे निवेदन सादर केले. यामध्ये संविधान अवमान प्रकरणी आरोपीविरुद्ध कडक कार्यवाही करावी.
बंधूंनो, त्यांचं जे बलिदान आहे, दुसरे एक आपले जे परभणीचे जे नेते होते सन्माननीय विजयजी वाकोडे साहेब, यांना परभणीचं
आपण पाहत आहात लोक महाराष्ट्र माझा. चॅनलला लाईक व सबस्क्राईब करा. धन्यवाद.